दुसऱ्या साईडला आहे तो पण काढते मी. म्हणजे त्याच्यात दिवा ठेवला तर तेल पण जास्त कुठं खाली. हॅलो, नमस्कार सगळ्यांना, गुड मॉर्निंग. आणि कशा सगळीजण, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. तर मस्कतला प्रचंड थंडी चालू झाले, त्याचबरोबर आजचं वातावरण बाहेर असं आहे की थोडा ऊन पडतंय, थोडा पावसाचे ढग येत आहेत आणि अशा वातावरणामुळे तब्येतीची पूर्णपणे बँड वाजलेली असते. खरं सांगायचं झालं तर अजून पण असं चांगलं बरं नाही वाटत आहे, म्हणजे बॉडी पेन आहेच, मध्ये मध्ये घसा बसतो, आज तर अक्षरशः नाकातूनच पाणी येतोय. दर्श माझा तसा आता बरा झालाय, तो बरा असला की आम्हाला टेन्शन नसतो, नाहीतर मग तो एकदम एका कोपऱ्यात असा बसणाऱ्यातला नाही येतो. पण आता मागच्या वेळेस तापामुळे त्याला जास्तच त्रास होत होता, एकदम शांत झोपून असायचा, कुठे जायचंच नाही अजिबात तो. आणि आता कालच दिवाळी होती आणि त्याचबरोबर मार्गशीर्ष पण चालू झालाय. घरची साफसफाई तर आता तशी झालीच. आज ना देवाची भांडी काढायची सगळी, माझी पूजेची जेवढा साहित्य आहे ना तो मी या कपाटामध्येच ठेवते. एका सगळं काही जे धूप अगरबत्ती भांडी सगळी आहे ती एका ठिकाणी एका पिशवीमध्ये बांधून ठेवते, जेणेकरून कधीही मी काढायला गेली तर मला प्रॉब्लेम नाही होत. म्हणजे पटकन मला माहिती की ह्याच्यामध्येच आहेत ती काढता येतात. तर म्हटलं की आज कपाटाला पण हे थोडी साफ करूया बाहेरून, असं दुसरं काही नाही, फक्त धूळ असते त्याच्यावरती. तर तो पण आज क्लीन करून घेते. ह्याच्याने धूळ चांगली निघते, पण आता थोडा पाणी मारून थोडं क्लीन केल्यावर ते आणखीन साफ होऊन जाईल.
काय ना, शुक्रवारी सचिनच्या मित्राला मुलगी झाली तर तिचा बारसा आहे. गुरुवारी मला कुठे जाता नाही येणार, तर कदाचित उद्या आम्ही बाहेर जाऊ. म्हणजे तिला कपडे बारशासाठी, छोट्या मुलांना पण काय घेणार, तर कपडे तिला घेण्यासाठी कदाचित उद्या जाऊ. कारण त्याचबरोबर परवाचा सगळा पूजेचं सामान पण उद्या आणायला लागणार. मग मला नंतर टाइम नाही भेटणार, कारण गुरुवारी कुठं जायलाच नाही भेटणार मला दिवस आणि रात्रीचा पण मग त्याच्यामुळे जो काय तुम्हाला उद्या आणायला जायला लागेल. त्याच्यामुळे देवाची भांडी मला आत्ता टाइम आहे तर मग मी काढून ठेवते.
हा दिवा ठेवायला ही छोटीशी प्लेट आहे, म्हणजे त्याच्यात दिवा ठेवला तर तेल पण जास्त कुठं खाली असं जात नाही, ह्याच्यातच राहतो. आणि हा गडू म्हणजे जो आपण कलश ठेवणार तो, त्याचबरोबर एकात पाणी आणि एकात दूध, अगरबत्तीचा स्टँड आणि ही आरतीसाठी ही पण एक प्लेट आहे, प्लस दुसरी पण मी एक दाखवतोय. आणि ह्या प्रसादीसाठी बाकीचा जो पूजेचं साहित्य आहे ना तो मी ह्या एकत्र ह्याच्यातच भरून ठेवला, जेणेकरून मला सगळं काही भेटेल. म्हणजे आता म्हणाल तर ही साडी आणि ही आरतीसाठी आहे ती प्लेट, ही सेपरेट पूजेसाठी घेतली होती. आणि सचिनने काय केलं, <laughs> जन्माष्टमीच्या दिवशी ह्याच्यात तांदूळ ठेवले त्याने त्याच्यात कापूर जळवला, तर ही म्हणजे हा एकत्रच आता ह्याच्यातच ठेवते. त्याचबरोबर देवीचा मुखवटा आहे, त्याला फक्त मला धागा लावायचा आहे, कारण बांधण्यासाठी ह्याच्यामध्ये धागा लावायचा आहे बस. एका साईडला कपडे टाकून ठेवले, ड्रायला टाकून ठेवले, धुवून तर झाले होते, फक्त ड्रायला टाकून ठेवले. हे अगरबत्ती आहेत एकातल्याच, एक ह्यातला पण पुडा काढून ठेवतो, कारण ह्याच्यातले अगरबत्ती आहेत ना म्हणजे कमी होऊन जातात, एक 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 पॅकेट असा काढावा लागतो. त्याच्यातले पण जवळपास संपले, किती राहिले, चार पॅकेटच राहिले. आणि माचीस आहे मोठावाला.
हा सगळा पूजेचा साहित्य आहे. अगरबत्तीपासून सगळा कापूर आणि धूप दुसऱ्या दुसऱ्या साईडला आहे, तो पण काढते मी. बघता बघता संध्याकाळ झाली, आता साडेपाच वाजले, पण काळोख असा पडलाय की विचारूच नका. संध्याकाळच्या जेवणाची तयारी, मिक्स भाजी आणि एका साईडला चहा ठेवलाय, एका साईडला भाजी, एका साईडला चहा. जेवण फिनिश, आता चहा घ्यायचा आणि बसायचा. चहा प्यायला या. दर्श घरी दिसत नसेल कारण दर्श गेला खेळायला. दर्शचं संध्याकाळी एक वाजता झोपून उठल्याच्या नंतर खेळायला जायचं आणि मग खेळून आल्याच्या नंतर अभ्यास करायचा. त्याचे पण अजून शाळेचे पिरियड जास्त म्हणजे त्याचे काढायचे अजून मला. जेवण वगैरे झाल्याच्या नंतर मग तोच काम त्याचा करायला घेते. शाळेतून काय काय अभ्यास दिलाय. कधी कधी काय होतं, शाळेत जो टीचरने फळ्यावरती अभ्यास दिलेला असतो तो ह्यांचा पूर्ण लिहून होत नाही. कधी कधी दर्शचं तसंच होतं, मग कंप्लीट आहे की नाही, नाहीतर मग त्याच्या फ्रेंडकडून मागवायला लागतो. असं त्याला विचारायला लागतो की हा कंप्लीट आहे की हा पूर्ण केलंय, म्हणजे कंप्लीट आहे की नाही, सॉरी. त्याचबरोबर आता द सचिननी हे पाठवलं आहे, प्रायमरी स्पोर्ट डे पाच तारखेला गुरुवारी आणि सहा तारखेला फन डे आहे.
फनडेमध्ये सगळे पॅरेंट्स म्हणजे पार्टिसिपेट करू शकतात. म्हणजे सगळे गेम असतात, जसे की आपण चमचा गोटी म्हणतो त्या चमचा लिंबू, पास बॉल पासिंगचा असतो, डान्स असतात, सिंगिंग असते. जे मुलं करतात ते सगळं आई वडिलांना म्हणजे पार्टिसिपेट करून आपण करू शकतो. मला वाटतं गेल्या वर्षी नव्हता, सगळेजण म्हणतात की लॉकडाऊनच्या नंतर आता चालू झालं फंडे, तर असं आहे. तर शुक्रवारी फ्रायडे म्हणजे सुट्टी, पॅरेंट्सना तर सगळ्यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे फ्रायडेची निवड केलेली असते. कारण शनिवारी सगळ्यांना सुट्टी असतं नाही, पण शुक्रवारी सगळ्यांना सुट्टी असते, त्यासाठी सुट्टीचा दिवस निवडलाय. त्याच दिवशी परत बारशाला जायचं आहे, तो पण दुपारी बारा वाजता आहे.